त्यानंतर मी सन्माननीय J B Musale sir, S B Musale sir यांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
काही शिवाजीराव सुर्वे बाबासाहेब सुर्वे महाविद्या माध्यमिक विद्यालय निवळी या विद्यालयामध्ये आज एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णव इयत्ता दहावीच्या बॅचचा हा एक आनंदोत्सव म्हणून मी या ठिकाणी हा साजरा होत आहे. तर या कार्यक्रमाला या कार्यक्रमाचे आदरणीय अध्यक्ष पाटील सर, या विद्यालयाचे सन्माननीय मुख्याध्यापक श्री शिंदे सर, याचबरोबर Shri Arepali sir, Shri Madik sir, Shri Modak sir, Surve sir, Bhai Pawar sir, याचबरोबर व्यासपीठावरील सर्व आदरणीय शिक्षकवृंद, सेवक वर्ग, त्याचबरोबर माझे सर्व एकोणीसशे पंच्याण्णव शहाच्या दहावीच्या बॅचचे सर्व विद्यार्थी, हा हा एक फार मोठा माझ्या दृष्टिकोनातून अमृतमय योग असं मला वाटतं. या ठिकाणी निवळी हे नाव माझ्या स्मृतीवरून कधीही पुसलं जाणार नाही आणि याचं कारणच असं आहे, माझ्या सर्व्हिस जीवनाची सुरुवात त्या निवळी विद्यालयातून सुरू झाली. सांगायचं म्हणजे एकोणीसशे पंच्याऐंशी ऐंशीला मी इथं हजर झालो. विद्यालय खाली होतं त्यावेळी, त्यावेळी ती परिस्थिती पाहिली, एकदा आता वाटायचे बघून की आपण जॉब सोडून जावं का काय, पण एक वर्ष झाल्यानंतर मी या निवळीमध्ये इतका रमलो की इथे मी जवळजवळ अकरा वर्षे सलग सेवा केली. म्हणजे अकरा वर्षामध्ये माझ्या कुठेही संस्थेच्या अन्य विद्यालयामध्ये बदली झाली नाही. इथली सामाजिक परिस्थिती, विद्यालयाला साथ देणारे माननीय चंद्रकांतजी सुर्वे साहेब, रावसाहेब सुर्वे साहेब अशी मंडळी पाहिली, यांचा प्रभाव म्हणा, त्याचबरोबर त्या निवडीमध्ये असणारा पालकवर्ग, कुटुंबामध्ये असणारा पालकवर्ग यांचा प्रभाव इतका आमच्यावर झाला की इथून पुढे जाऊ नये. पण नंतर अकरा वर्षानंतर मग संस्थेने बदली केली, आदेश पाळणं महत्त्वाचं होतं, आम्ही गेलो त्या ठिकाणी. पण इथला जो विद्यार्थी वर्ग होता, ह्या विद्यार्थी वर्गाच्या प्रेमामुळं मी तर असं म्हणेन की वैयक्तिक मी पूर्णपणे भारावून गेलो होतो.
परवा दोन महिन्यापूर्वी खेरडी हायस्कूलची उपशाळा कळंबस्ते त्या ठिकाणी मी प्रमुख म्हणून चार पाच वर्षे काम केलं. तिथं विद्यार्थ्यांचा अशा प्रकारचा एक स्नेह मेळावा आयोजित मुलांनी केला होता. मला बरेच फोन आले, इच्छा होती जायची, पण आईची परिस्थिती अत्यवस्थ असल्यामुळं मला काय दवाखान्यातून हलता आलं नाही आणि तो ते मला कम जाता आलं नाही त्या ठिकाणी. पण जेव्हा महेशचा मला फोन आला त्यावेळी मात्र मी ठरवलं, आज कुठलीही अडचण आली तरी उद्या सोळा तारखेला निवळी गाठायची. कारण तुम्ही आज आम्हा शिक्षकांना जे प्रेम देताय हे प्रेम आम्हाला अधिक उत्साह देणार आहे, जगणे जगण्याची आम्हाला अधिक जिद्द देणार आहे. कारण आजची आमची मनस्थिती सध्या अशी आहे, माझे माझे सर्व सहकारी शिक्षक, त्यामुळं या कार्यक्रमाला मला हजर राहता आलं, आपल्या सर्वांना भेटता आलं. आणि त्याचबरोबर एक महत्त्वाचा माझा योग म्हणजे कित्येक वर्ष झाली ज्या महाडिक सरांच्या बरोबर मला इथं निवडीमध्ये काम करण्याची संधी मिळाली. की महाडिक सर, मुसळे सर आणि Desai N J sir, Desai sir, आम्ही तिघे एका रूममध्ये राहतो. काय तर या महाडिक सरांनी जे जे या विद्यालयासाठी केले तुम्ही अगदी जवळून पाहिलेलं आहे की क्रीडा क्षेत्रामध्ये या विद्यालयाची मान उंच करण्याचं काम त्यांनी खूप मोठं केलेलं आहे. काय बसता उठता आम्ही दिवसभर रात्रभर एकत्र होतो. त्याचबरोबर माझे सहकारी शिक्षक श्री मोडक सर, की आम्ही विद्यालयामध्ये पाच मिनिटं मी एकमेकाला सोडून बाहेर होतो. त्यांच्याकडे विज्ञान विषय असायचा, माझ्याकडे विज्ञानही असायचं, गणितही असायचं, कुठला द्याल तो विषय, अशी आमची तयारी असायची त्यावेळी. साधारणतः मला वाटतंय शहाऐंशी सत्याऐंशीला खाली हायस्कूल असताना इथले दहावीची एक बॅच होती. त्या दहावीच्या एका बॅचमध्ये मला वाटतंय एक बावन्न विद्यार्थी होते. आणि नुक नुकतंच आपल्याकडे सावर्ड्यामध्ये डी एड कॉलेज काढलेलं होतं. त्यावेळी रिझल्ट लागला आणि रिझल्ट फार कमी असायचे, पन्नास टक्के रिझल्ट लागले सुरुवातीला म्हणजे फार मुश्किल असायचे त्यावेळी, त्यांची स्थितीच तशी होती सगळ्या विद्यालयांची. त्यावेळी जो निकाल लागला पन्नास टक्के, त्यामधून जे विद्यार्थी बाहेर पडले त्यापैकी मला वाटते जवळजवळ नव्वद टक्के हे विद्यार्थी शिक्षक झालेले आहेत. आणि तिथून पुढं विद्यार्थ्यांचा असा हा विकास होत गेला. त्यामुळं आदरणीय स्वर्गीय निकम साहेब यांची फार मोठी आपल्यावरती कृपा आहे, कारण या विद्यालयाची जडणघडण, इथली शैक्षणिक प्रगती या सर्वाला कारणीभूत कोण असतील तर स्वर्गीय निकम साहेब, आणि आम्ही त्यांना देव मानतो. त्या ठिकाणी मला त्या ठिकाणी सांगावं असं वाटतं, आम्ही जेव्हा होतो त्या विद्यालयाची तेव्हाची इमारत म्हणा, ग्राउंड म्हणा, याची परिस्थिती आता जे मी पाहतोय, शिंदे सरांच्या बरोबर सकाळी आठ वाजता आलोय त्यांच्या गाडीतून, त्यांच्या घरीच असलेला होतो, तर बघितल्यानंतर मला आश्चर्य वाटलं खूप मोठं, अगदी चाट वाटले. मी म्हणलं इतकं भव्य हे निवळे हायस्कूल होईल आणि दिसेल असं मला वाटलेलं नव्हतं. आणि बघून इतकं समाधान वाटलं की आलो ते म्हटलं फार बरं झालं असं वाटलं या ठिकाणी. कारण ह्या इमारती, हे ग्राउंड तसं काय फार मोठं विद्यालय नाही, पण त्या विद्यालयाच्या मानाने जे काही काम केलेलं आहे लोकांनी, शिक्षकांनी, तुम्ही विद्यार्थ्यांनी, ते फार मोठं आहे. पण जाताना तुम्हाला एक सांगावं असं वाटतं या ठिकाणी, तुम्ही एक वेळा तुमच्या गावाच्या मंदिराकडे दुर्लक्ष करा. मी काय म्हणतो या ठिकाणी, तुम्ही एक वेळा तुमच्या गावाच्या मंदिराकडे दुर्लक्ष करा, पण या शैक्षणिक मंदिराकडे इथून पुढे कधीही दुर्लक्ष करू नका. कारण तुमची पिढी, तुमच्या नंतरच्या पिढ्या त्यातून शिकून बाहेर पडणार आहेत, त्यांचा आयुष्याचा विकास होणार आहे आणि ते सर्वात महत्त्वाचं काम असणार आहे. शिंदे सरांच्या बरोबर माझी रात्री चर्चा झाली, खरोखर मला म्हणाले, सर निवळीची मुलं फार होतकरू आहेत, शाळेकडे लक्ष देत आहेत आणि आम्ही अशा प्रकारची प्रथा सुरू करतोय. मी शिंदे सरांना धन्यवाद देतो या ठिकाणी की अशा प्रकारचे सतत प्रत्येक वर्षी हे मेळावे होऊन जाऊ दे, त्यातून विद्यार्थी जागृत होतील, पालक जागृत होतील, शिक्षकांना बरं वाटेल आणि विद्यालयाचा विकास ते मार्गी लागेल. अगदी वेळेत या ठिकाणी उपस्थित राहिलो आणि तुम्ही आम्हा सर्वांच्या तुमच्या या कार्यक्रमामुळं महत्त्वाचं काय घडलं असेल तर माझे सगळे सहकारी शिक्षक मला या ठिकाणी भेटता आलं, त्यांच्याशी बोलता आलं, हा फार मोठा अमृत योग आहे असं माझ्या दृष्टीनं मला वाटतं. तुम्हा सर्वांचं उर्वरित आयुष्य सुखाचं, समृद्धीचं जावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करून दोन शब्द मी संपवतो.